एखादी पोरगी बघ की राव.
अरे नको बाबा, डोक्याला लय टेन्शन असतं, संतोष लय बेकार होत. त्यामुळे तुला चांगलं सांगतोय, आपलं सिंगल आहे ना, सिंगलच ला असं.
बघ ना राव एखादी पोरगी, मला लग्न करायची.
नको नको, लय त्यालाच असतो. दोन बायका केल्यात ना, ते माझ्या डोक्याला टेन्शन आहे, माहिती का तुला? दुःख काय सांगू, हिकून वलती एक, तिकून एक वलती, कुणाचं ऐकायचं तू तेच सांग.
मायला लका दोन दोन बायका केल्या असून मला इथे एक बी भेटा नाही.
दोन बायका कशाच्या खोके आहेत, खोके.
कशाच्या खोक्यात.
<laughs> No, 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 no.
मग ऐकतात का काम माझी? मला जावतेत मग. इकडे एक वलती, तिकडे एक वलती, इकडे एक वलती, तिकडे एक वलती, काय उपयोग आहे मग? हा
आणि मला दोन नाहीत करायच्या, मला एकच बघ की.
बघू बघू कोणची बघू, थांब मी जातो आता. तू चांगली एक बायको बघतो.
कसली?
कसली म्हणजे तुझ्यासारखी.
<laughs>
<laughs>